मैत्रीचं सगळ्यात सुंदर उदाहरण म्हणजे कृष्ण आणि सुदामा. त्या दोघांची कथा आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. ही कथा कवितेतून ऐकूया. कृष्ण सुदामा. ऐक ऐक माझे प्रिये, आज कृष्णाला भेटेन. किती मास उलटले, डोळे भरून पाहीन. बरे बरे जावे स्वामी, योग्य ठरवले आहे. भगवंत भेटण्याचा आज मोठा योग आहे. अग इतक्या मासांनी पहिल्यांदा भेटेन मी. अशा रिकाम्या हातांनी असा कसा जाईन मी. थोडे पोहे नेतो बरे, थोडे दही ते घालून. त्याला आवडेल का ग, की तो टाळेल पाहून. आनंदाने मित्र जातो जुन्या मित्रास भेटाया. मित्र जरी असे राजा, तरी एकदा पहाया. द्वारपाल येतो तेथे, म्हणे जारे तू भिकारी. तुझे कुणी नाही येथे, तुझी कसली हुशारी. कृष्ण भरल्या डोळ्यांनी सारे पाहतो लांबून. सुदाम्याला बोलावतो द्वारपाला थांबवून. कृष्ण सुदाम्याची भेट क्षण किती हा सोनेरी. सारे फिकेच वाटेल अशी विठ्ठलाची वारी. पोहे करून पुढती त्याची नजर फिरली. कृष्ण आनंदे रमला, खात पोहे अन दही. सुदाम्याची रे गरिबी अन मनाची श्रीमंती. कृष्ण भरून पावला अशा मित्रभेटीसाठी. मित्र गाठभेट झाली, त्याची परतली वारी. घरी येऊन दिसली नवी नगरी सोनेरी. सुदाम्याची परिस्थिती पूर्ण पालटली होती. ही त्या कृष्णाची किमया त्याला समजली होती. हात जोडून देवाचे त्याने आभार मानले. मागितले नाही तरी देव देतो हे जाणले. समाधानाने आयुष्य रोज आपण जगावे. देव असतो पाठीशी, त्याला सगळेच ठावे. देव असतो पाठीशी, त्याला सगळेच ठावे.